नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण जी आर आणि बातमी आणि नियम घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम, कर्मचाऱ्यांना रजेला जोडून रजा घेण्याबाबत सविस्तर रजेची नियमावली या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहो. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि त्यानंतर काही शंका असल्या तर तुम्ही कमेंट्स करून लिहू शकता. तर मित्र हो, व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियमानुसार रजा, विशेष रजा अनुज्ञेय करण्यात येतात. सदर नियमाला अनुसरून रजेला जोडून रजा घेण्याबाबतचा सविस्तर नियम याप्रमाणे आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची रजा ही दुसऱ्या कोणत्याही प्रकारच्या रजेला जोडून घेता येते, मंजूर करण्यात येते, परंतु विशेष नैमित्तिक किरकोळ रजा ही महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियमाखाली येत नसल्याकारणाने एका पूर्ण दिवसाच्या किरकोळ रजेला जोडून इतर कोणत्याही प्रकारची रजा घेता येत नाही. तर अर्ध्या दिवसाच्या नैमित्तिक रजेला जोडून मंजूर करता येईल असे रजा नियम पंधरामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. रजा संपल्याच्या नंतर पुन्हा रजेवर जाण्याकरिता हेतू पुरस्पर नियमापासून सुटका करून घेण्याकरिता कामावर हजर होऊन पुन्हा रजेवर जाणाऱ्या कर कर्मचाऱ्यास कार्यालय प्रमुखाकडून परवानगी देता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. याबाबत कर्मचाऱ्यांची रजेची आवश्यक हेतू परस्पर आहे की नाही हे ठरवण्याचा संपूर्ण अधिकार सक्षम अधिकाऱ्याला असणार आहे. त्याचबरोबर कोणतीही रजा ही सतत पाच वर्षापेक्षा अधिक कालावधीकरिता मंजूर करता येत नाही. रजा कालावधीमध्ये अन्यत्र ठिकाणी व्यवसाय अथवा नोकरी सक्षम प्राधिकरणाच्या पूर्वपरवानगीशिवाय स्वीकारता येणार नसल्याने सदर महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम अंतर्गत नमूद करण्यात आलेला आहे. किरकोळ रजा ही सार्वजनिक सुट्टी जोडून घेता येते, परंतु अर्जित किंवा अन्य प्रकारच्या रजेला जोडून घेता येत नाही. तर एकावेळी तीन दिवसापेक्षा अधिक किरकोळ रजा घेता येत नाही. किरकोळ रजा ही कर्तव्य कालावधीमधून दिली जाणारी सूट असल्याने वेळप्रसंगी कर्मचाऱ्याचे अर्ज नसले तरी कार्यालय प्रमुखाच्या परवानगीने किरकोळ रजा मिळू शकते. त्यामुळे मित्र हो, आपण जी नेहमी नैमित्तिक रजा, किरकोळ रजा या किंवा अर्जित रजा घेत असतो, या संबंधाने हे किरकोळ नियम आहेत. तर आपण या नियमाचे पालन करून आपण आपल्या उपभोगलेल्या रजा उपभोगू शकता किंवा रजेसंबंधाने माहिती घेऊ शकता. या संबंधाने तुम्ही आपल्या सर्व कर्मचारी बंधूस हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला तर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण नियमासोबत, विशेष जी आर सोबत. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. Please subscribe. Thank you. Jai Maharashtra.